बहुजनांच्या उद्धारासाठी ज्या महामानवांनी कार्य केलं अशा सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते. आमच्या उद्धारकर्त्या, मार्गदात्या राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे यांना पण अभिवादन करते. मैत्रिणीनो, आपल्यासाठी जानेवारी महिना हा अतिशय महत्त्वाचा आहे, क्रांतीचा आहे. कारण या जानेवारी महिन्यामध्ये 3 तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, 12 तारखेला राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि याच महिन्यामध्ये सावित्रीबाईंच्या शाळेमध्ये कार्य करणाऱ्या फातिमा बी शेख यांचीसुद्धा जयंती आहे. आणि याच महिन्यामध्ये ज्यांच्या शाळेतून क्रांतीज्योती मुक्ता साळवे घडली, या मुक्ता साळवेंच्या सुद्धा याच महिन्यामध्ये जन्मदिन आहे. आत्ताच आपण मंचावर उपस्थित वैशालीताई डोळस यांनी आपलं अत्यंत चांगल्या पद्धतीनं ब्रेन वॉश केलेलं आहे आणि कलवलेताईंनी छानपैकी आरोग्याविषयी माहिती सांगितलेली आहे. या सर्वांचं प्रथमतः आभार. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सभागृहात उपस्थित सर्व माझ्या मैत्रिणी आणि बंधू भगिनीनो, आत्ताच वैशालीताईच्या भाषणातून आपल्याला कळतंय की स्त्री ही काही कमी नाही आहे. स्त्रीची क्रयशक्ती ही पुरुषांपेक्षा खूप अधिक पटीनं जोमानं ती काम करते. तुम्ही फक्त आता पहिलं विंग तुमचं संपलेलं असेल, आम्ही आमचं सकाळचं एक टर्म संपून दुपारचं टर्म संपून तिसऱ्या टर्मच्या कामासाठी आम्ही सज्ज आहेत. आता दुपारचं आमची ड्युटी चालू आहे समजा, आणि याच्यानंतर आम्ही तिसऱ्या ड्युटीमध्ये तिसऱ्या शिफ्टच्या कामासाठी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच जोमानं उभ्या टाकतो. एवढी ताकद आमच्या अंगामध्ये आहे आणि ही स्त्री शक्ती आहे. एक छोटीशी मुलगी आपल्या आजीला म्हणते की आजी, स्त्री म्हणजे काय गं? तर त्यावर ती आजी त्या मुलीला उत्तर देते, अगं स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, स्त्री म्हणजे एक मनुष्य असते, स्त्री म्हणजे एक मनुष्य असते, तिलाही तिचं आयुष्य असते. स्त्री म्हणजे एक मनुष्य असते, तिलाही तिचं आयुष्य असते. डिवसली तर नागिन असते, डिवसली तर नागिन असते, तळपणारी वीज असते, तुडवली तर नागिन असते, डिवसली तर वाघीण असते, आभाळातली वीज असते. आणि बरका बाळा, तिच्याच भविष्यामध्ये उज्ज्वल आयुष्याचं या भारताचं बीज असते. स्त्री एक मनुष्य असते, स्त्री एक मनुष्य असते, स्त्री एक ताकद असते. आणि याच बीजानं सावित्रीबाईंनी आम्हाला फुलवले. सावित्रीबाईंनी जे स्त्री शक्तीचं जे बीज रोवले त्या बीजाचं आज मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे. आणि त्या वटवृक्षाच्या आपण सगळ्या भगिनी या सभागृहामध्ये ज्या उपस्थित आहेत त्या सर्व भगिनी या वटवृक्षाच्या आपण फांद्या आहेत.
त्या फांद्या जसं त्या वटवृक्षाला शोभतात त्याच प्रकाराने आपलं कामसुद्धा असलं पाहिजे. आपण जर आपल्या फांद्या छाटू लागलो तर मग बाकीच्याला तर संधीच मिळते. त्यामुळं आपण जोमाने वाढायचं आहे, सगळ्यांना सावली द्यायचं काम करायचं आहे, क्रांतीची एक मशाल हातात घ्यायचे, सर्व समाज या क्रांतीनं विचारानं पेटवून टाकायचं आहे. असं म्हणतात, जर माणसाचे कपडे फाटके असावेत परंतु विचार फाटके नसू नयेत. असं म्हटलं जाते की माणसाचे कपडे फाटके असले तरी जातात, परंतु माणसाचे विचार फाटके असू नयेत. आणि याचे एक छोटेसे एक 2 मिनिटात मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की असंच आपल्या शेजारी असतील, एका गावामध्ये शेजारी शेजारी राहणारी 3 मुलं आहेत. 3 मुलं एकत्र खेळतात, बागडतात, पण शाळेत जात नाही आहेत, कारण त्यांच्या घरची परिस्थिती तशी बिकट आहे. आणि घरची परिस्थिती बिकट असल्यामुळं त्याचे आईवडील रोज त्यांना घेऊन कामाला जातात. कोणी गुरं सांभाळतात, कोणी छोट्या भावंडाचा सांभाळ करते, कोणी आई वडिलांच्या कामामध्ये मदत करते. अशी हे तिन्ही मुलं. आणि त्यांना शिक्षणाची खूप गोडी आहे, आवड आहे, परंतु पर्याय नाही. घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीला बघा, कुठेही विनाकारण विनासायास पैसा खर्च करतो, परंतु जेव्हा लेकरांना शिक्षणाची वेळ आली तेव्हा घरची खूप अडचण आहे हो, घरी खूप गरिबी आहे हो, दैन्य अवस्था आहे हो, ही कारणं सांगतो. आणि अशाच पद्धतीची ही 3 मुलं आहेत. आणि ही 3 मुलं बाहेर काम संपून खेळायला येतात तेव्हा त्यांना लक्षात येते की बाजूच्याच आपल्या घराशेजारी एक मोठा मंडप टाकण्यात येत आहे. आणि त्यांना उत्सुकता लागते की हा मंडप कशाचा असावा. आणि ती मुलं मग त्या मंडपात घुटमळतात, विचारायचा प्रयत्न करतात की हा मंडप कशाचा आहे, इथं काय कार्यक्रम होणार आहे का. तेव्हा ते जो संयोजक असतो तो त्यांना काही उत्तर देत नाही, अरे तुम्हाला काय करायचं, अरे पळा तिकडं असं म्हणतो. परंतु त्या मुलांना खूप उत्सुकता असते की मंडप कशासाठी असेल, एवढा भव्य मंडप आहे, खुर्च्या छान टाकलेल्या आहेत, कोण येणार असेल, खूप मोठे लोक येणार असतील का. मग मोठे लोक येणार असतील तर मग मोठी माणसं बसतात कशी, उठतात कशी, बोलतात कशी, या माणसांचं चारित्र्य म्हणजे त्यांना प्रत्यक्ष पाहण्याची त्यांना खूप म्हणजे उत्सुकता लागते. आणि मग ते ठरवतात की काही जरी झालं, आईवडिलांनी काही जरी म्हणलं तर आपण हा कार्यक्रम काही चुकवायचा नाही. आणि ज्या दिवशी कार्यक्रम असतो त्या दिवशी सकाळी सकाळीशी मुलं तयार होतात आणि सगळ्यात समोरच्या खुर्चीवर जागा पकडून बसतात. कारण का, त्यांना त्या कार्यक्रमात आलेल्या व्यक्तींना पाहायचंय, सुटाबुटातलं पाहायचंय, त्यांचं उठणं पाहायचंय, बसणं पाहायचंय, त्यांचं बोलणं पाहायचंय, यांची उत्सुकता लागलेली आहे.
सगळ्यात समोर येऊन बसलेली मुलं आहेत आणि मग कार्यक्रमात एका एकाने सभागृह भरत आहे, मंडप भरत आहे आणि पाहता पाहता जी मोठी व्यक्ती म्हणणारी होती ती मोठी व्यक्ती आलेली आहे आणि समोर पाहतात तर काय, ही तीन मुलं त्यांच्या जागेवर बसलेली आहेत. जो संयोजक असतो त्याला खूप राग येतो की असली घाणेरडी मुलं आणि इथं बसलेली आहेत आणि ही तर ह्या मोठ्या व्यक्तींसाठी जागा आहे. तो त्यांना उठवतो, कान पकडतो, रागावतो, अर्वाच्य भाषेमध्ये बोलतो आणि तुमचं काय रे काम इथं, चला पळा, चला निघा, जावा पाठीमागं. आणि त्या मुलांना खूप वाईट वाटतंय की एवढ्या मेहनतीनं सकाळपासून घरात आईच्या ओरडा खाल्लाय, घरातलं काम चुकवलंय आणि इथं आलो आणि या व्यक्तीने आपल्याला उठवलं. आपला काय गुन्हा, सकाळी चालू आहे ना, सगळ्याच्या अगोदर जागा पकडली आहे, मग ह्या जागेवर आमचा अधिकार आहे. बघा, आपण जसं विचार करतो त्या प्रकारे आपली जडणघडण होत असते. म्हणून महिलांना माझी एक विनंती आहे की आपले विचार नेहमी चांगले असावेत, सुदृढ असावेत, सुसंस्कारित असावेत, जेणेकरून आपल्यालाही त्याची हानी होणार नाही, आपल्या कुटुंबाला होणार नाही आणि समाजाला पण हानी होणार नाही. मग मुलं उठलेली आहेत, तिन्ही मुलं विचार करतात. बघा, एकच घटना आहे, एकच संयोजक आहे, एकाच वेळी तो तिघांनाही बोललेला आहे, त्याच भाषेत बोललेला आहे, परंतु तिन्ही मुलांची विचार करण्याची प्रवृत्ती मात्र वेगळी वेगळी आहे. पहिल्या मुलाने काय विचार केलाय की म्हणे मला इथं बसू दिलं नाही, ही मोठ्या लोकांची जागा आहे का, मग मोठं व्हायचं, मोठ्या लोकांसाठी मग जागा आहे तर मग काय करावं लागेल, मग सुटात बुटात यावं लागेल, बरोबर आहे. मग सुटाबुटात तर आता यायचं म्हणजे काय पाहिजे, पैसा पाहिजे, पैसा मिळवायचा तर शिक्षण पाहिजे, मग शिक्षण पाहिजे, मग शिक्षण शिकावं लागेल, शिक्षण शिकलं तर नोकरी लागेल, पैसा येईल आणि सुटाबुटात राहता येईल. आणि त्यानं त्याप्रमाणे विचार केला आणि त्याच्या आयुष्याचं मार्गक्रमण त्या प्रमाणे चालू झालं आणि तो एक मोठा अधिकारी झाला. जशा की आमच्या इथं कलवलेताई आहेत, आमच्या आदर्श. दुसऱ्या मुलांनी विचार केला काय की आम्हाला इथून उठवलं काय, काय त्यांच्या बापाच्या घरचं आहे का, आमच्या घराशेजारी तर जागा आहे, आम्ही तर आधी जागा पकडली होती ना, आणि मग तरी आम्हाला इथून उठवलं, यांना कोणी अधिकार दिला आम्हाला उठवण्याचा? आणि मग असा अन्याय मी सहन करणार नाही, मी तर सहन करणारच नाही आहे, पण माझ्या समाजात होणारा अन्यायसुद्धा मी सहन केला नाही. माझी काय चूक आहे, मी अगोदर जागा पकडली, मला उठवलं, हा अन्याय आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडणारं काम जो त्यानं एक समाजकार्य केलं, समाज जागृतीचं काम केलं, ज्या की महाराष्ट्रभर आज डोळसताई हे समाज जागृती करत फिरत आहेत.
एकच प्रश्न होता, उठा रे चला मागं. तिन्ही मुलावर वेगवेगळे परिणाम झालेले आहेत. तिसरा मुलगा मात्र आपला साधा भोळा आहे, आपण मंडपात बसलेल्या मैत्रिणीसारखा, माझ्यासारखा, तुमच्यासारखा. तो म्हणतोय जाऊ दे, उठवलं तर उठवलं, नशीबच आपलं फुटकं. काही झालं की आपण कोणाला दोष देतो? नशिबाला. नशीबच फुटकं, उठवलं तर उठवलं, चला जाऊया मागं. सकाळी आई ओरडली, एक तर रानात गेलो नाही, शेळ्या दारामध्ये, आणि पुन्हा आई आली की पुन्हा आई आईचा ओरडा खायचा आहे, मार खायचा आहे, जाऊ दे म्हणे, काही करायचं नाही. आणि तो त्या पद्धतीने त्याचा मार्गक्रम करतो, तो आयुष्यात काही बनत नाही. तिन्ही मुलं आहेत, एक मोठा सुटाबुटातला व्यक्ती झालेला आहे, एक सामाजिक कार्यकर्ता झालेला आहे, त्यानं क्रांती घडवलेली आहे, आणि एक मात्र सर्वसाधारण आहे. हे सगळं आपल्या विचारावर सांगितलेलं आहे. सांगायचा उद्देश काय की आपण जसे विचार करतो त्याप्रमाणे आपण घडत असतो. म्हणून आपलं जे बीज आहे, जे आपलं मूल आहे, ते आपल्या हातात आहे. त्याप्रमाणे त्याच्यावर संस्कार केले, महामानवाचे विचार त्यांच्यावर जर पेरत गेलो तर त्याप्रमाणे त्याच्या विचाराची जडणघडण होईल, तो एक आदर्श नागरिक होईल. यासाठी सर्व माता भगिनींना, बंधूंना मी असं सांगते की जेव्हा जेव्हा असे महापुरुषांच्या विचारांचे कार्यक्रम होतील, जाणीव जागृतीचे कार्यक्रम होतील, त्यावेळेला आवर्जून आपण फक्त एकटंच न येता सहकुटुंब आपल्या अर्धांगिनीसोबत, आपल्या कुटुंबासोबत, आपल्या मुलांसोबत कार्यक्रमाला यायचं आहे, जेणेकरून त्या गोष्टीचा तुम्हाला पण त्रास होणार नाही आहे. सकाळी 11 वाजता सभागृहात आलेल्या पुरुषांना बघा, 5-4 वाजत आलेले आहेत, घरी गेल्याबरोबर प्रश्न पडतो, काय हो इतका का वेळ? त्यापेक्षा जर तुम्ही सोबत जर आपल्या अर्धांगिनीला आणला असतात तर हा प्रश्न विचारण्याची कोणी तसदीच घेतली नसती. म्हणून आणि आत्ताच जे वैशालीताईंनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा सारच एवढा आहे की ह्या ज्या महामानवाने आपल्यासाठी कार्य केलेलं आहे, जो छोटासा भिवा याच्यातूनच घडला असेल ना, भीमराव छोटासा, जे अनादी काळापासून आपल्यावर होणारे अन्याय आहे, अत्याचार आहे, ते त्यांना पाहिलेत आणि हे माझ्या समाजावर का अन्याय अत्याचार, या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम डॉक्टर babasaheb ambedkar आंनी केलेलं आहे. अशाचप्रमाणे आपण आपल्या मुलाला संस्कार केलेले पाहिजे. डोळसताईच्या सांगण्याचा उद्देश एवढाच होता किंवा या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की आपल्या जे काम आहे, आपली जी शक्ती आहे ती योग्य मार्गाने आपली शक्ती गेली पाहिजे. त्या शक्तीचा जो वापर आहे तो चांगल्या कामासाठी करा. लेकरांचा अभ्यास घ्या, समाजजागृतीचे कामं करा, अंधश्रद्धा दूर ठेवा, दैववाद, दैवावर विश्वास ठेवू नका, दैववाद दूर ठेवा. म्हणजे एवढंच या कार्यक्रम एवढा जरी सफल झाला तरी या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं मी म्हणेन. स्त्रियांना एवढीच विनंती केली की आपल्या ज्या राजमाता जिजाऊ आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत, यांच्या मार्गाने आपण जाण्याचा प्रयत्न करूयात, त्यांच्या विचाराचे आपण कास धरूयात आणि पुढं मार्गक्रम क्रमण करूयात. वेळ खूप झालेला आहे. या महिला ज्ञानज्योती मुक्ता साळवे आणि सावित्रीबाई फुले म्हणजे यांच्या जयंतीनिमित्त आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीमुळे आमच्या बचत गटाने जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याचं जे अध्यक्षपद मला दिलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी बिसेफचं अतिशय आभारी आहे. आणि आपण सर्व माझ्या मैत्रिणी आणि बंधू या कार्यक्रमास उपस्थित राहिलात, त्यासाठी पुनश्च एकदा बिसेफ हे परिवर्तनवादी संघटन आपले मनपूर्वक अभिनंदन करते, सर्वांना धन्यवाद देते. धन्यवाद.